अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी उच्चस्तरीय समितीची स्थापना, प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्यावरही राहणार भर. घटनास्थळी एका इमारतीच्या छतावर विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला, तपासाला वेग, अपघाताच्या आधीची तांत्रिक माहिती मिळवण्यास होणार मोठी मदत. अपघाताच्या पार्श्वभूमीवर डीजीसीएनं एअर इंडिया बोईंग सातशे सत्त्याऐंशी साठीचे पूर्व तपासणी नियम केले अधिक कठोर. इस्रायल इराण संघर्ष चिघळला, इराणनं इस्रायलवर डागली शंभरहून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, बहुतांश क्षेपणास्त्र हवेतच निकामी केल्याचा इस्रायलचा दावा. पश्चिम आशियातल्या परिस्थितीबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा, या प्रदेशात शांतता आणि स्थैर्य राखण्यासाठीची गरज मोदींनी केली व्यक्त. देशात पुढील अनेक महिन्यांकरता पुरेसं इंधन उपलब्ध, केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांची माहिती. केंद्रीय आयुष मंत्रालयाद्वारे दिल्लीत योग कनेक्ट दोन हजार पंचवीस या जागतिक परिषदेचं आयोजन, एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग ही या परिषदेची संकल्पना. नागपूरमध्ये आठ हजार कोटी रुपयांच्या हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती प्रकल्पासाठी राज्याचा उद्योग विभाग आणि मॅक्स एरोस्पेस कंपनी सामंजस्य करार. आणि राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी समिती स्थापन केली जाईल अशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.